महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयाच्या इमारतीला लाजवेल अशी सुसज्ज इमारत भंडारा जिल्ह्याच्या टोकावर असलेले लाखांदूर येथील हे प्रशासकीय इमारत आपण बघू शकता. या ठिकाणी याआधी तहसील कार्यालय असायचं. हे तहसील कार्यालय मागील काही वर्षापासून लाखांदूरच्या गव्हर्नमेंट ITIच्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट करण्यात आले. खर्च करून ही प्रशासकीय इमारत तयार करण्यात आली. मात्र एक वर्ष होऊनही ही लोकार्पणाच्या प्रतीक्षेत ही इमारत आहे. या ठिकाणी या तालुक्यातील महत्त्वाच्या असलेल्या कार्यालय या ठिकाणी येणार आहेत. आता सध्या ते भाड्याच्या खोलीत आहेत तर कुठं जुन्या पडक्या इमारतीत. या ठिकाणी आपल्यासोबत यावर बोलण्याकरिता लाखांदूर तालुक्यातील स्थानिक नेते आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, या इमारती कधीपासून ही इमारत तयार करण्यात आली आणि लोकार्पणाच्या प्रतीक्षेत आहे, काय पाऊल उचलणार आहे त्या?
माझं नाव आहे प्रमोद प्रधान, जिल्हा भाजपा सचिव भंडारा. आपल्या लाखांदूर तालुक्यामध्ये ही नवीन प्रशासकीय इमारत तयार झालेली आहे. मला वाटत नाही की विदर्भामध्ये एवढी मोठी प्रशासकीय इमारत असेल. म्हणजे म्हणण्याचा अर्थ एक आहे की सर्व लाखांदूर तालुक्यातील शासकीय कार्यालय हे एकाच इमारतीमध्ये राहावं ही भूमिका त्यावेळेस बाळाभाऊ काशीवार आमदारांची होती आणि ती आज पूर्णत्वास आलेली आहे. एक वर्ष झाला ह्या इमारतीला तिचा म्हणजे काय म्हणतात आपण लोकार्पण सोहळ्याचे आपण प्रतीक्षेत आहोत. इथली तहसील कार्यालय हे ITI कॉलेजमध्ये गेलेलं आहे. इथून ते 3-3.5 किलोमीटरचं अंतर आहे. ग्रामीण भागातील येणारे जे काही कार्यकर्ते लोक आहेत, सामान्य म्हातारे आहेत, यांना तिथे जाण्या येण्याचा खूप त्रास होत आहे. एक वर्षापासून धूळखात पडलेली आहे. तिचा लवकरात लवकर लोकार्पण सोहळा व्हावा ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत devendra fadnavis त्यांना निवेदन दिलं, पालकमंत्री पंकजी भोयर त्यांना निवेदन दिलं, आमचे लाडके आमदार परिणयदादा फुगे त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना सुद्धा निवेदन दिलं आहे की तात्काळ ही इमारत हिचं लोकार्पण करावं, जेणेकरून लोकांच्या सुखसुविधासाठी आणि त्यांना त्रास होऊ नये म्हणून ह्या इमारतीचं लोकार्पण आपण तात्काळ करावं ही मागणी केलेली आहे. माननीय परिणयदादा फुगे व devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी मनात घेऊन लोकांच्या भावना समजून जो त्रास होत आहे लोकांना आज त्या तात्काळ त्यांचा लोकार्पण करावा. लाखनी येथे जनता दरबारामध्ये मी परिणयदादाला बोललेलो होतो, त्यांनी लवकरच ह्याचा लोकार्पण सोहळा आपण करू असं मला त्यांनी आश्वासन दिलं.
सोबतच या तालुक्यातील नागरिक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या इमारतीच्या लोकार्पणात होत असलेल्या दिरंगाईबद्दल काय भावना आहेत तुमची?
याच्यासाठी हेच म्हणावं लागेल की आपसी मतभेद आणि पार्टी पार्ट्यांच्या राजकारण. बाळासाहेब काशीवार यांनी भूमिपूजन केलं होतं, नंतर इलेक्शनच्या आचारसंहिता लागायच्या एक दिवसाआधी दुसऱ्यांदा नानाभाऊंनी भूमिपूजन केलं. तेव्हापासून सतत 3 ते 4 वर्ष ती ITI कॉलेजमध्ये ही इमारत स्थानापन्न झाली आहे. परंतु ह्या इमारतीचं बांधकाम जानेवारी 25पासून असं आधी सांगितलं होतं का 25ला उद्घाटन होईल म्हणून, 25ला होईल, नंतर म्हणे 1 मे महाराष्ट्र दिनी 1 मेला होईल, नंतर म्हणाले 15 ऑगस्टला होईल. पण लोकांना त्रास होतो यांची स्थानिक नेत्यांना किंवा आमदार खासदारांना काही जाणीव नाही आहे. आमदार फक्त वोटापुरते आहेत, लोकांना काही त्रास होतो जाण्या येण्याचा. इथल्या बसस्टॉपपासून साधारणतः तहसील ऑफिस आहे ते 3.5 किलोमीटर आहे आणि लोक म्हातारे, तहसीलचे येणारे सगळे म्हातारे बुजुर्ग विद्यार्थी असतात, त्यांना त्रास होतो हे कोणी समजून घेत नाही. तरी अशीच विनंती आहे की लवकरात लवकर याचं उद्घाटन करावं, अन्यथा ह्या तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक एखादं आणून आम्ही स्वतः रिबन कापू.
स्थानिक लोकप्रतिनिधींनी राजकीय हेवेदावे दूर सारून या नवनिर्मित इमारतीचे लोकार्पण करावे, अन्यथा या तालुक्यातील नागरिक हे स्वतः या इमारतीचे लोकार्पण करून या ठिकाणी तहसील कार्यालय आणि इतर कार्यालयांना जागा देणार. Nitin Kuthe, LS Marathi, Bhandara.